यवतमाळ जिल्ह्यामध्ये दहा नगर परिषद आणि एका नगरपंचायतीसाठी निवडणूक होते आहे. आर्णी नगर परिषदेमध्ये सत्ता मिळवण्यासाठी सर्व राजकीय पक्ष कामाला लागलेत. प्रत्येक जण विकास कामं करण्याचं आश्वासन देतोय. केवळ निवडणूक आली की प्रभागाची आठवण होते. आर्णीतील नाले, रस्ते, पथदिवे हे प्रश्न मात्र तसेच आहे. त्यामुळे मतदार आता संताप व्यक्त करताना दिसतायत. आता तर मिळणाऱ्या आश्वासनांचा मतदारांना वीट आल्याचं देखील दिसतंय. पाहूयात.
निवडणुकीत आश्वासनांचा पाऊस, वास्तव्यात प्रतिक्षाच. विकास कामांच्या आश्वासनांचा मतदारांना वीट. समस्यांकडे दुर्लक्ष, मतदारांकडून संताप व्यक्त. निवडणुका जवळ आल्या की इच्छुक नेत्यांचा उत्साह वाढतो. मतदारांना गोडगोड आश्वासने देऊन आणि विविध आमिषे दाखवून ते नागरिकांना मोहित करण्याचा प्रयत्न करतात. मात्र निवडणूक संपली की नेते आपल्या मतदारांना आणि दिलेल्या आश्वासनांना विसरतात. असं चित्र आर्णी नगर परिषदेमध्ये पाहायला मिळालं. मागील पंचवार्षिकमध्ये शिवसेनेची सत्ता होती, मात्र त्यावेळेस शहरांमध्ये एकही काम झालेलं नाही. आर्णी नगर परिषद झाल्यास शहराचा विकास होईल अशी असलेली अपेक्षा फोल ठरली. सत्ताधारी आणि विरोधक एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, परंतु आर्णीत सत्ताधारी आणि विरोधक सारखेच आहेत असं मत आता मतदारांकडून व्यक्त होत आहे.
शिवसेना एकत्र होती तेव्हा प्रचंड बहुमत शिवसेनेला दिले, पण त्या शिवसेनेच्या उमेदवारांनी कोणताही विकास केला नाही. यामध्ये आर्णी शहरामध्ये सर्वात मोठी वाहतुकीची कोंडी आहेत, त्यामध्ये ड कचऱ्याचे ढिगाऱ्याच ढिगारे आणि आमची इथं अरुणावती नदी आहे, त्या नदीचं पूर आल्यानंतर पूर्ण आमच्या गावामध्ये पाणी येते, त्याला संरक्षण भिंत हे बी या लोकांनी केलं नाही.
आर्णीत बेरोजगारी आहे. व्यवसाय करण्यासाठी नगर परिषद जागा देत नाही. कुठेही पार्किंग सुविधा नाही. नवीन लेआउटला परवानगी देण्यात आली नाही. रस्ते, नाले काहीही नाही. नागरिकांना सोयी सुविधा पुरवण्यात याव्यात अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
युवा वर्गाच्या सर्वात मोठ्या समस्या हे आहे की इथं कोणताही स्वतःचा उद्योग जरी साधन करतो, स्वतःचा उद्योग जरी चालू करतो म्हटलं तरी कोणती नगर परिषदची एक स्वतंत्र व्यवस्था नाही आहे. स्वच्छ पाणी पुरवठा योजना ते अजून पूर्वत्वास कोणत्याही सत्ताधाऱ्यानं म्हणा किंवा कोण विरोधकांनी चांगला आवाज नाही उचलला त्याच्यामुळे म्हणा ते अजून अजून जशी तशीच राहिली आहे. फक्त प्रत्येक निवडणूक आली की एक आश्वासन म्हणून आम्हा युवा वर्गांना मिळतं.
आर्णी शहरात वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न आहे. वृद्धांना फिरण्यासाठी उद्यान नाही, मनोरंजनाची जागा नाही, महिलांसाठी कुठेही शौचालय व्यवस्था नाही. कुणाकडूनही विकास कामे होतील अशी अपेक्षा नाही. उमेदवार केवळ मते मागायला येतील आणि आम्ही मतदान करणार यापेक्षा काही वेगळं होणार नाही असं मत आता मतदारांकडून व्यक्त होत आहे.
वाहतुकीची कोंडी खूपच आहे आणि ॲक्सिडेंटचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. आणि आतापर्यंत कोणच पूर्ण केलं नाही तर हेच काय करतील? फक्त मतदान घेतील आमचं आणि चालले जातील. काय आपलं भर प पेट भरतील आणि मोकळे होतील.
केवळ निवडणूक आली की प्रभागाची आठवण होते. आर्णीतील नाल्या, रस्ते, पथदिवे हे प्रश्न तसेच आहेत. त्यामुळे मतदार संताप व्यक्त करताना पाहायला मिळतात. आता तर मिळणाऱ्या आश्वासनांचा मतदारांना वीट आलाय. त्यामुळे आता मतदारांचा आवाज उमेदवारांपर्यंत पोहोचणार का हे पाहावं लागेल. संजय राठोड, lokshahi marathi, यवतमाळ.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.